नमस्कार, मी भाग्यश्री फाटक. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. या महिन्याच्या अखेरीला एकोणतीस तीस तारखेला मी कोर्स ठेवला आहे. त्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. आता आपण व्हिडिओकडे वळूया. तर एकदाच जे शटडाऊन शटडाऊन अमेरिकेत चाललं होतं चढाट, ते इतिहासातलं सर्वात मोठं शटडाऊन ते बंद होण्याच्या मार्गावर आहे. काल हाऊसमध्येही बिल पास झालं आहे. आता फक्त ट्रम्प साहेबांच्या सह्या राहिल्या. सिनेटमध्येही पास झाले, हाऊसमध्येही पास झाले. त्यामुळे आता एकतीस जानेवारीपर्यंत कोणतीही भीती उरली नाही आहे. आता हे शटडाऊन बंद होईल या आशेने I T सेक्टरही चालू लागला आहे. पुन्हा सोनं चांदी <clears throat> दोन्हीचेही भाव वाढले. आपल्या इकडे महागाईचा आकडा कमी होऊन आलाय. आपल्याला दिसतेय का हो कुठेतरी महागाई कमी झालेली? पण आकडेवारी ही मात्र कमी झाली आहे. ग्रो या कंपनीचं चांगलं काल लिस्टिंग झालंय, पण चांगल्या बातम्या यायला लागल्या ना की त्याही एकापाठोपाठ एक येतात. क्रूडचा भाव मात्र कमी झालाय. बासष्ट पॉईंट एकेचाळीसला क्रूड आलाय. डॉलर इंडेक्स नव्याण्णव पॉईंट चाळीस आहे, तर बॉन्ड यील्ड चार पॉईंट शून्य आठ आहे. निर्यातीसाठी निर्यातदारांना सरकारने साधारण पंचेचाळीस हजार करोडची काही राहत देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे ज्या कंपन्यांचा रेव्हेन्यू निर्यातीवर अवलंबून आहे त्यांना फायदा होऊ शकतो. तर आपण काल एशियन पेंटचा रिझल्ट खूप छान लागला. जसे मार्केटमध्ये ॲक्सिडेंट होतात तसे हिरो पण आपल्याला दिसतात. पण बिर्ला ओपसमुळे कॉम्पिटिशन येईल अमुक तमुक म्हणून एशियन पेंटचा भाव साधारण बारा बावीसशेच्या आसपास आला होता. त्यामुळे जराशी भीती होती, कसा लागेल रिझल्ट, काय लागेल.
पण काल रिझल्ट खूप छान लागला. तर त्याच्यामध्ये काय काय बघण्यासारखं आहे, मी कालच तुम्हाला सांगितलं होतं की आता आपल्याला कॉन्फरन्स कॉलकडे लक्ष द्यायचं आहे. तर कॉन्फरन्स कॉलमध्ये कंपनीच्या व्यवस्थापनाने काय काय सांगितलं, तर रॉ मटेरियल्सच्या किमती स्थिर राहतील असा त्यांचा अंदाज आहे, पण जागतिक पातळीवर काही अडचणी उद्भवू शकतात अशी पण त्यांनी शंका व्यक्त केली. डिमांडच्या बाबतीत म्हणायचं झालं तर not great असं सांगितलं. फक्त खेडोपाड्यातली टियर टू सिटीज आणि खेडोपाड्यातून मागणी चांगली आहे, वाढली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. स्पर्धा मात्र खूप आहे, चांगला पाऊस आला आहे आणि लग्नाचा पण सीझन आहे. Mid single digit value growth होईल असं त्यांनी सांगितलं आहे. व्हॅल्यू ग्रोथ आणि व्हॉल्यूम ग्रोथ यातली गॅप चार पॉईंट पाच टक्क्याची राहील. आता कधी जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी तुम्हाला व्हॅल्यू ग्रोथ आणि व्हॉल्यूम ग्रोथ याच्यावर एखादा व्हिडिओ देईन. प्रीमियम लक्झरी इमल्शन सेगमेंटवर आम्ही जास्त लक्ष देऊ, पण यावेळचा जो रिझल्ट आहे तो आम्ही मार्केटिंग इनिशिएटिव्हवर जास्त लक्ष दिलं होतं, त्याचा परिणाम आहे असं कंपनीचं म्हणणं. डेकोरेटिव्ह पेंटमध्ये दहा पॉईंट नऊ टक्के ग्रोथ दिसली आहे, पण एक मात्र गोष्ट सिद्ध झाली आहे की बिर्ला ओपसमुळे एशियन पेंटला काही त्रास झालेला नाही, त्या स्पर्धेचा कुठलाही त्रास झालेला नाही. बिर्ला ओपस एक आता पेंट इंडस्ट्रीचा विभाग बनलेली आहे हे लक्षात घ्यायचं आहे. मध्य प्रदेशातलं उत्पादन सुरू करण्याची योजना त्यांनी बदलली आहे. एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स मिळाल्यानंतर तीन वर्षाच्या आत एशियन पेंट उत्पादन सुरू करेल. आता दोन तीन बातम्या आहेत तेवढ्या बघूया. ग्रासिम खरगपूर पेंट प्लांट त्यांचा आहे, तिथे त्यांनी कमर्शियल प्रोडक्शन सुरू केलं आहे. टाटा स्टील ऑस्ट्रेलियाच्या ब्लू स्कोप बरोबरची बरोबरचं जॉईंट व्हेंचर ते आता संपुष्टात आणणार आहेत आणि उरलेला पन्नास टक्के स्टेक अकराशे कोटी रुपयाला घेणार आहेत.
State Bank of India, Care Edge Care Edge ग्लोबलमध्ये नऊ पॉईंट नऊ टक्के स्टेक घेण्यासाठी त्यांनी केअर रेटिंगबरोबर करार केलेला आहे. काल मार्केट संपल्यानंतर जवळजवळ पन्नास ते साठ रिझल्ट आहेत. तेवढे काय मी डिटेलमध्ये सांगणार नाही आहे, पण त्याच्यातला प्रेस्टीज इस्टेटचा रिझल्ट सुंदर आला आहे. ज्वेलरी कंपन्या आणि गोल्डच्या संबंधित कंपन्या यांचे रिझल्ट चांगले दिसत आहेत. सेल्को गोल्डचा रिझल्ट चांगला आहे. पुना गाडगीळ किंवा पी एन गाडगीळ यांचा रिझल्ट चांगला आहे. बाकी लेमन ट्रीचा लागला आहे, जी आय सीचा लागला आहे, Galaxy Surfactants, Varroc, Shivalik Global, Cochin Shipyard, Techno Electric, Travel Food यांचे सगळ्यांचे ठीकठाक म्हणण्यासारखे रिझल्ट आहेत. I R C T C I R C T सीचं प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं आहे, मार्जिन फ्लॅट राहिलं आहे, पाच रुपये त्यांनी डिव्हिडंड दिला आहे आणि एकवीस तारीख रेकॉर्ड डेट आहे. नजारा नजाराचा ऑपरेशनल परफॉर्मन्स चांगला आहे, रेव्हेन्यू वाढला आहे, मार्जिन वाढलं आहे, पण फायद्यातून तोट्यात गेली आहे. त्यामुळे मार्केट काय करताय हे पाहावं लागेल. सॅन्सेरा एन्ड्युअरन्स ठीक रिझल्ट आहे. क्युपिडचा रिझल्ट खूप छान लागला आहे. एंटेरो हेल्थचा रिझल्ट चांगला आहे. एल जी इक्विपमेंटचा रिझल्ट चांगला आहे. पण H G Infra, Deepak Nitrite, Cohance Life हे तिन्ही रिझल्ट ठीक आहे. डेटा पॅटर्नचा रिझल्ट चांगला आहे. थॉमस कुकचं मार्जिन कमी झालं आहे. इरकॉनचा कमजोर रिझल्ट आहे. लॉईड मेटलचं रेव्हेन्यू वाढलं आहे. डी सी एक्स फायद्यातून तोट्यात गेली आहे, रेव्हेन्यू पण कमी झाला आहे, पण हिंदुस्तान फूडचा रिझल्ट मात्र छान आहे. आशियाना हाऊसिंगचा रिझल्ट चांगला आहे, तोट्यातून फायद्यात आली आहे. टाटा स्टीलचा रिझल्टही चांगला आहे. <clears throat> Ramakrishna फोर्जिंगचा रिझल्ट कमजोर आहे.
त्याचप्रमाणे ॲफकॉन्स, गॅब्रियल, मान इन्फ्रा, सुप्रिया लाईफ ठीक रिझल्ट आहे. FEM F I E M यांचा रिझल्ट चांगला आहे, प्रत्येक गोष्ट वाढली आहे. होनासाचा रिझल्ट चांगला आहे, तोट्यातून फायद्यात आली आहे. फायझरचा रिझल्ट चांगला आहे, तर स्पाइस जेटचा रिझल्ट कमजोर आहे. ड्रेजिंग कॉर्पोरेशनचा रिझल्टसुद्धा कम कमजोर आहे, लॉस वाढला आहे. वाडीलालचा रेव्हेन्यू वाढला आहे. Hi-tech pipe revenue profit वाढलाय, पण मार्जिन कमी झालाय. I R B इन्फ्राचा रिझल्ट काल चांगला लागला. प्रिसिजन वायरचा रिझल्ट चांगला लागला. ॲडव्हान्स एन्झाईमचा रिझल्ट चांगला लागला होता. गंधार ऑइलचा रिझल्ट चांगला लागलाय. जी एन एफ सीचा रिझल्ट चांगला आहे. तर रेपको होमचा रिझल्ट फारसा चांगला नाही, पण केअर रेटिंगचा रिझल्ट चांगला आलेला आहे. तर आता आपण कुठले शेअर तेजीत आणि कुठले शेअर मंदीत राहतील, काय काय होईल ते पाहूया. पण निर्यात ज्या कंपन्या करतात त्यांच्याकडे म्हणजे टेक्स्टाईल सेक्टरकडे आणि त्याचप्रमाणे फिशरीज सेक्टरकडे, अवंती फूड्स वगैरे या सेक्टरकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण गव्हर्नमेंटनी पंचेचाळीस हजार कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. आता तेजीत काय राहील तर Lloyd Metal, Sun Pharma, C D S L, Persistent, Mahindra and Mahindra, T C S, Astral, Prestige, Honasa, Pfizer, I R C T C, Pidilite. आज क्रूड कमी झाल्यामुळे त्या दृष्टीने ज्या कंपन्या आहेत की H P C L, B P C L, I O C, टायरच्या कंपन्या, एशियन पेंट तर आहेत, पेंटच्या कंपन्या किंवा इंडिगो या सगळ्या शेअरकडे लक्ष द्यायला पाहिजे. पिडिलाईट, बर्जर पेंट, काल एशियन पेंटचा रिझल्ट चांगला आला आहे तर त्याचा परिणाम म्हणून Berger paint, Lloyd metal, Syngene काल परवा दोन्हीही दिवस सिंजिनचा शेअर चांगला चालला आहे. Hindustan Zinc, S R F, Vindhya टेलीचा result चांगला आहे. G N F C, Honasa, CRISIL, Minda Corp, Hindustan Food, Tata Steel, Mastek, Endurance, Pfizer, Cosmo First, Sanofi, L G Equipment, Maan Infra आणि सगळ्या ज्वेलर्सचे रिझल्ट चांगले आहेत. त्याप्रमाणे शृंगार ज्वेलर्सचा रिझल्टसुद्धा चांगला आहे म्हणून तो शेअर दिला आहे. तर मंदीमध्ये I G L, Cochin Shipyard, IRCON आणि दोन तीन दिवस ओ एन जी सी चांगला चालला आहे, पण आज क्रूड कमी झाला आहे म्हणून ओ एन जी सी आणि ऑइल इंडिया मंदीमध्ये राहू शकतील. तर आपण जे शिकायला सुरुवात केली आहे, म्हणजे पूर्वी आपण ठोक ज्या गोष्टी होत्या त्या बघितल्या, त्या आता तुम्हाला गुगलवरनं जर मी एखाद दिवशी नाही सांगितल्या तर तुम्ही त्या <coughs> गुगलवरनं पाहू शकाल. तर आपण जरासं कंपन्यांच्या खोलामध्ये जाऊया आणि प्रत्येक कंपनी कोणकोणत्या विभागात काम करते, म्हणजे एशियन पेंटच्या बाबतीत आपण नेहमी व्हॉल्यूम बघतो, डेकोरेटिव्ह पेंट बघतो, सीझनल ही कंपनी आहे त्यामुळे सीझन कसा चालला आहे हे बघतो. तर असं आपल्याला प्रत्येक कंपनीचं काय वैशिष्ट्य आहे हे जेव्हा कॉन्फरन्स कॉल असतो त्यावेळेला कंपन्या त्यांची स्थिती सांगत असतात, तर ती स्थिती आपल्याला आता अभ्यास करायची आहे आणि त्याच्यानुसार काय परिणाम होतो हे आपण पाहणार आहोत. बघूया त्यातून काही प्रगती साध्य होते आणि उत्पन्न तेवढ्याच उत्पन्नामध्ये, तेवढ्याच भांडवलामध्ये अधिक उत्पन्न मिळू शकतं, तर त्या दृष्टीने आपण प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. बघूया काय काय होत आहे. नमस्ते.